मैत्रिणींनो, इथे पाहू शकता माझ्यासमोर काही ब्लाऊज आणि अस्तर जे आहे ते तुम्हाला दिसत आहेत. बऱ्याचदा काय होतं की एकाच कस्टमरचे खूप सारे ब्लाऊज आपल्याला शिवायला येतात, तर प्रत्येक वेळी वेगळी वेगळी कटिंग करण्यापेक्षा एक साथच एवढ्या सगळ्या ब्लाऊजांची कटिंग कशी करावी हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी अस्मिता स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या Stich with Asmita k या यूट्यूब चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, चला अतिशय सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे, तर आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की खूपच इम्पॉर्टंट आहे आणि तुमच्या महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर मैत्रिणींनो, इथे पाहू शकता हे आपले आहेत ते अस्तर आहेत. ओके, तर अस्तर मी अशा प्रकारे हे डबल फोल्ड करून घेतलेले आहेत सगळे अस्तर. हे टोटल माझ्याकडे आता 3 अस्तर आहेत आणि ते मी डबल फोल्ड करून घेतले आहे. ते पाहू शकता मी इथं असं डबल फोल्ड करून घेतले आहे. आणि अस्तर ठेवतेवेळी नेहमी हे लक्षात ठेवायचं आहे की त्यांची प्रॉपर बाजू एकावर एक आली असली पाहिजे आणि कुठेही वर खाली नाही. ते पाहू शकता तुम्ही, वाटल्यास प्रेस पण करून घेऊन ठेवू शकता आणि असे एकावर एक ठेवायचं आहे. पाहू शकता 1, 2 आणि 3 अस्तर इथे तुम्हाला दिसत आहेत. तर मैत्रिणींनो, असे अस्तर आता आपली एकावर एक मी ठेवून घेतलेली आहेत व्यवस्थित. आता हे एकसाथ ब्लाऊज कटिंग करायचे असेल ना, तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे पेपर कटिंग असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आधी पेपर कटिंग रेडी ठेवायचे आहे. ओके, तर मी ऑलरेडी पेपर कटिंग माझ्याकडे आहे. रेग्युलर कस्टमर आहेत माझे, सो त्याची पेपर कटिंग माझ्याकडे नेहमी अवेलेबल असते. ओके, तर आता इथे जो आहे तो बॅक पार्ट आहे तो आपण इथे असा ठेवणार आहोत. ओके, आपलं हे खालच्या साईडला. तर आता हे आपण 2 पार्ट ठेवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर काय करायचं आहे मैत्रिणींनो, ही जी स्लीव्ह आहे ना आपली, तर स्लीव्ह जी आहे ती मी इथे या साईडला अशी ठेवून घेत आहे. स्लीव्ह ठेवून घेतल्याच्या नंतर आपली जी कटोरी येते ती कटोरी मी इथे अशी थोडीशी अशी क्रॉसमध्ये ठेवत आहे आणि त्याच्यानंतर आपण इथे जी क्रॉस पट्टी जी आहे ती इथे ठेवून घेत आहे. ओके, तर आता आपले पाहू शकता इथं आपण सगळे पार्ट ठेवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला इथे याची खडूनी आहे ती ॲज it is marking करून घ्यायची आहे. तर मी आता इथे मार्किंग करून घेत आहे.
तर मी आता इथे खडूने मार्किंग करून घेत आहे. हा थोडासा बॅकपार्टचा थोडासा पेपरचा हे कट झाला होता, सो त्याच्यामुळे मी बरोबर ॲडजस्ट करून इथे मार्किंग करून घेत आहे.
तर मैत्रिणींनो पाहू शकता इथे मी जी कटिंग आहे ती व्यवस्थित ठेवून मार्किंग करून घेतलेली आहे. मार्किंग करते लक्षात ठेवायचं आहे, हे जो बॅक पार्टचा आहे हे थोडंफार वर खाली असेल तरी चालेल, पण हे बॅक पार्टचं जे आहे ते एकावर एकच असलेलं पाहिजे. ओके, कारण की बाकीचं आहे ते आपण इथे मध्ये मध्ये ठेवतो, ते ॲडजस्ट केलेलं आहे. आणि इथे क्रॉस पट्टी ठेवली आहे आणि मी इथे क्रॉस पट्टी देखील अर्धा इंचाने वाढवलेली आहे, कारण की जे आपण पुढचा पार्ट आहे तो 1 इंचाने कमी घेतो.
पेपर कटिंग करते वेळी. त्याच्यासाठी इथे अर्धा इंच वाढवला आहे, इथे जो पुढचा पार्ट आहे तर याच्या खाली अर्धा इंच वाढवलेला आहे. आणि याच्याच रिलेटेड व्हिडिओ जे आहेत कटिंगचे काही कटोरीच्या ब्लाऊजचे ते मी आपल्या व्हिडिओ चॅनलवर टाकलेले आहे, तर ते जाऊन नक्की पहा. हां, आणि आता ही पूर्ण झालेली आहे, तर आपण आता काय करणार आहोत तर यांची कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे.
तर पहिल्यांदा आता मी इथे बॅक पार्ट जो आहे तो कट करून घेत आहे व्यवस्थित, आणि मग पुढचा पार्ट आणि त्याच्यानंतर कटोरी कटिंग करून घेत आहे. याची खात्री करा की तुमची कैची आहे ना जी थोडीशी धारदार असलीच पाहिजे, कारण की काय होतं मग त्याने आपली कटिंग इझी होऊन जाते. तर पहा मी तर
मैत्रिणींनो आता बाकीची तर कटिंग झालेली आहे. आता ही स्लीवची, आता स्लीव्ज आपण इथे कॉर्नरला ठेवला आहे. सो आता सगळी कटिंग झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा चेक करायचं आहे हे व्यवस्थित वर खाली आहे ना, कारण की जर मग इथे थोडंफार चुकलं तर मग आपल्याला पुढे शिवण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यासाठी आता माझंही थोडंफार वर खाली होतं, सो मी ते पूर्ण असं हलवून पूर्ण सेट केलेलं आहे. सो पाहू शकता तुम्ही इथे पूर्ण जे आहे तो आपला पार्ट एकावर एक आलेला आहे.
आता मी स्लीवची आहे ती व्यवस्थित अशी कटिंग करून घेत आहे.
तर मैत्रिणींनो आपली कटिंग करून झालेली आहे आणि पाहू शकता हा आहे आपला बॅक पार्ट व्यवस्थितरित्या आहे, तिन्ही पार्ट कट झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर हा आपला जो आहे तो आहे आपला पुढचा पार्ट, त्याच्यानंतर हा आहे आपला कटोरीचा भाग. ओके, त्याच्यानंतर इथे ही जी आहे ते आपली क्रॉसपट्टीचा भाग आहे आणि त्याच्यानंतर हे जे आहे ते आपलं स्लीव्ज आहे. तर अशा प्रकारे आपली अगदी कमी वेळामध्ये पटकन अशी कटिंग करून झालेली आहे, त्यामुळे आपला खूप वेळ आणि मेहनत जी आहे ती आपली वाचलेली आहे. आता इथे जो कपडे अस्तर कट करून झाल्याच्या नंतर इथे पाहू शकता तुम्ही हे जो उरलेला आहे तर या कपड्यांपासून आपण हुक लुकसाठीची पट्टी जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर मैत्रिणी आता कटिंग करून झाल्याच्या नंतर आता हे ब्लाऊज पीस आहेत की नाही तर त्याच्यावर आपल्याला ते असं सेपरेट करून ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर ठेवून मग कटिंग करायचे ब्लाऊजवर. तर ब्लाऊजवर पण आपण एकसाथ कटिंग करू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. पण कधी कधी काय होतं ब्लाऊज पीस जर कमी जास्त असतील तर मग थोडा आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. सो त्याच्यामुळे मी इथे जे आपण कटिंग केलेले आहे तर ती ब्लाऊज पीसवर मी सेपरेट ठेवूनच कटिंग करणार आहे. आता समजा तुमच्याकडे जर बॉर्डरचे वगैरे असतील ना ब्लाऊज, सो तुम्हाला मग तेव्हा देखील सेपरेटच ठेवावं लागणार आहे. सो आजचा असा आपला महत्त्वपूर्ण इम्पॉर्टंट असा व्हिडिओ होता, तर तुम्हाला तो कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या व्हिडिओला जर अजून लाईक केलं नसेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.